दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या जयभवानी रोडवरील आर्टिलरी सेंटर परिसरात बिबट्याच्या वाढत्या वावरामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. गेल्या काही दिवसांपासून लोणकरमळा, वस्तू पार्क, सहानेमळा, कापूरसिंग मळा, थोरात मळा तसेच वडनेर दुमाला परिसरात बिबट्या दिसल्याच्या घटना समोर येत आहेत. याच वडनेर दुमाला येथे 4 वर्षांच्या बालकाला बिबट्याने भक्ष्य केल्याने संतापाची लाट उसळली आहे. मनसेच्या वतीने आर्टिलरी सेंटर येथे वनमंत्री आणि वन विभागाच्या निष्क्रिय भूमिकेविरोधात तीव्र निदर्शने करण्यात आली. सरकार व प्रशासन देत नाही लक्ष, म्हणून आम्ही झालो आहोत भक्ष, अजून किती जीव जाणार, वनमंत्री उत्तर द्या, अशा आशयाचे फलक झळकावून मनसैनिकांनी आपला संताप व्यक्त केला. मनसेची मागणी आहे की लष्करी भिंत तातडीने दुरुस्त करून उंची वाढवावी, वन विभागाकडे पिंजरे, मनुष्यबळ आणि आवश्यक साहित्य उपलब्ध करावे, अन्यथा बिबट्यांच्या दहशतीविरोधात तीव्र जन आंदोलन छेडले जाईल, असा इशारा ॲडव्होकेट नितीन पंडित यांनी यावेळी दिलाय.
सर्वप्रथम Nashik रोड मनसे विभागातर्फे आम्ही काल जी दुर्दैवी घटना झाली वडनेर दुमाला येथे जे 3.5 वर्ष बालकाला बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दुःखद घटना झाली, ती मृत्युमुखी पडला. सर्वप्रथम आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि Nashik रोड लोणकरमळा लष्कर भागाच्या जवळ जे निवासी एरिया आहे, म्हणजे जसं लोणकरमळा झाला, थोरातमळा झाला, सद्गुरुनगर झालं, पाटोळेमळा झाला, या ठिकाणी बिबट्याचा सतत वावर आहे. आणि विषय असा आहे की जी भिंत आहे ती तुटलेली अवस्था आहे, त्यामुळे बिबट्या तिथून झेप घेऊन सहजपणे येतो आणि वावरतो आणि भक्ष्य करतो. आज बालक, लहान बालकाला केलं, उद्या मोठे माणसं असतील, कुत्रे आहेत, पाळीव प्राणी आहेत, बरेच असे प्राणी आहेत. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की वन विभाग आणि वन मंत्री करताय काय? कारण की Nashik मध्ये दिंडोरीमध्ये काल हल्ला झाला वृद्धेवरती, महिला वृद्धेवरती. सिन्नरमध्ये एक गावठी गाय मारण्यात आली, बिबट्याने जखमी केलं तिला. नंतर मग पुन्हा आज वडनेर दुमाळाला झालं परवा. तर मग वन मंत्र्यांचं साधं उपाययोजनेवरती स्टेटमेंट नाही आणि वन मंत्री करताय काय? नक्की वन विभागाला मंत्री आहे का, हा प्रश्न आहे.
काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज खरं तर आमच्या वडनेर दुमाला येथे ज्या बालकाचा मृत्यू झाला, खरं तर त्याला श्रद्धांजली प्रथमतः महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि आज या ठिकाणी श्रद्धांजलीपर नंतर आम्हाला काही लष्करी अधिकाऱ्यांनाही याबाबत निवेदन द्यायचं आहे की ह्या जे बा जे जे आपले जे पण आपल्या हे जे प्राणी बाहेर येतात आहे, त्यांचे उपाययोजना खरं तर वन विभागातर्फे काही केल्या जात नाही आणि वन विभागातर्फे फक्त पिंजरे लावले जातात. काल तर रक्षाबंधन होतं, कालचा तो व्हिडिओ आणि फोटो जर बघितला तर मन असं हेलावून गेलेलं आहे. म्हणजे अक्षरशः वारंवार ते डोळ्यासमोर चित्र येत होतं. दिवसभर इतकी बेचैनी होती आणि प्रत्येक Nashik जिल्ह्यात नव्हे तर या देशामध्ये अशा प्रकारचं घटना ही खरं तर प्रथमतः झाली असेल मला असं वाटतं. मग हे लोक प्रशासन एवढं ढिम्म का झालंय? प्रशासन याच्यावर उपाययोजना का करत नाही? आणि वारंवार जर निवेदनही देऊन वारंवार सूचना देऊनही त्यांना जर समजत नसेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या आपल्या पद्धतीने नक्कीच एक आक्रमक पवित्रा घेतल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या बालकांना मेणबत्ती लावून श्रद्धांजली वाहण्यात आली. मनसेचे शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित, विभाग अध्यक्ष बंटी कोरडे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांनी यावेळी लष्कर अधिकाऱ्यांना सुरक्षा भिंतीच्या दुरुस्तीबाबत निवेदन दिलं. खराब झालेल्या लष्करी भिंतीतून बिबटे सहज निवासी भागात प्रवेश करत असून पाळीव प्राण्यांची शिकार होत आहे. नागरिकांची सकाळची फिरणे कमी झाले, दुकाने लवकर बंद होत आहेत आणि पालक मुलांना बाहेर खेळू देत नाही असंही यावेळी सांगण्यात आलं आहे. आता हे निवेदन दिल्यानंतर यावर काय कारवाई होणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.